नमस्कार लाडक्या बहिणींनो, नोव्हेंबरचा हप्ता गुड न्यूज आलेले आहे. 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार, परंतु यांना जमा होतील, यामध्ये फक्त यांना जमा होतील असं म्हटलेलं आहे. आता यामध्ये कोणकोणत्या महिलांना नोव्हेंबरचा हप्ता 1500 रुपये जमा होणार आहे आणि कुठल्या महिला आहेत त्यांना नोव्हेंबरचा हप्ता 1500 रुपये जमा होणार आहे, सविस्तर सगळी माहिती या व्हिडिओत मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं डीबीटी जे आजपर्यंत पैसे आले डीबीटीच्या बँक खात्यात, त्याच बँक खात्यात राहिलेलं सुद्धा तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता येणार आहे. फक्त पात्र महिला येणार आहे. कोणकोणत्या महिला आहेत ज्या महिलांना नोव्हेंबरचा हप्ता येणार ती सुद्धा माहिती या व्हिडिओत मिळणार आहे. पैसे कधी येणार आहे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. त्या अगोदर तुम्ही ekyc केलेली अगोदर केलेली आहे, पुन्हा जर तुम्ही तुमचा आधार क्रमांक टाकत असाल, OTP टाकत असाल आणि अशा प्रकारे तुम्हाला जर SMS येत असेल तर लक्षात ठेवायचं त्यांनी परत ekyc करायची आवश्यकता नाही, कारण तुमची ekyc झाली. नवीन ऑप्शन आलेलं आहे. ते नवीन ऑप्शन कोणासाठी आहे? ज्यांची ekyc झाली नाही त्यांच्यासाठी, तुमच्यासाठी ते नवीन ऑप्शन नाहीत, लक्षात ठेवा. किंवा ज्यांचे वडील वारलेले होते, पती वारले होते त्यांच्यासाठी आहे. तुम्ही लाडकी बहीण आहात, लाडके भाऊ असतात, म्हणजे तुमच्या गावातली कुठलीही व्यक्ती असेल, महिला असेल जिची 7वी पास आहे, पुरुष असेल ज्याची 7वी पास आहे, 10वी पास आहे, तर त्या सगळ्यांसाठी न्यायालयाची भरती प्रक्रिया सुरू झाली. उद्यापासून तुम्हाला लाडकीचे सुद्धा पैसे येतील आणि उद्यापासूनच फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे शिपाई भरती, लिपिक भरती, ज्यांचं ग्रॅज्युएशन झालंय म्हणजे BA झालंय, BCom झालंय, BSc झालंय आणि ज्यांनी टायपिंग काढलेली आहे, मराठीचं टायपिंग सर्टिफिकेट 30चं आहे, इंग्लिशचं 40चं, त्या लिपिकासाठी, लिपिक म्हणजे क्लार्कसाठी फॉर्म भरू शकतात. बाकीच्याकडे काहीच नाही आहे, फक्त 7वी पास आहे, फक्त 10वी पास आहे, फक्त 12वी पास आहे, तर तुम्ही शिपायाचा फॉर्म उद्या भरून घ्या. आणि शिपायाची बॅच सुरू झाली, तुम्हाला काय विचारलं जातं शिपाई पदभरतीला ती सगळी माहिती आपल्या बॅचमध्ये दिलेली आहे. त्यामुळे बॅच जॉईन करा. 740 रुपये फीस आहे, 60% डिस्काउंट दिलेला आहे. हा नंबर दिसतोय, या नंबरला फक्त व्हॉट्सअपला हाय करायचे, सर शिपाई भरती न्यायालय आपलं ॲप आहे ज्याचा वरती लोगो दिसतोय श्री अकॅडमी, त्याची लिंक तुम्हाला पाठवेल. ओके, चला आता तुमचा हप्ता कधी येणार लक्षात ठेवा, 1500 रुपये. तो हप्ता नोव्हेंबरचे पैसे कधीपासून तुमच्या खात्यात वाटप होणार आहे? तर बघा, 263 कोटी 45 लाख रुपयाचा निधी ऑलरेडी मंजूर झाला आहे, त्याचं हस्तांतरण झालंय, वितरण बाकी आहे, जे वितरण तुमच्या 3 दिवसामध्ये तुमच्या खात्यात वितरण होणार आहे. कोणकोणते दिवस आहेत तर लक्षात ठेवा, 3 दिवस कोणाला येणार ते पण सांगतो, पहिले 3 दिवस सांगतो. ओके, चला 15, 16 आणि 17 या 3 दिवसामध्ये तुमचा नोव्हेंबरचा जो हप्ता आहे त्या हप्त्याचं वितरण होणार आहे.
15, 16 आणि 17. कुठली तर डिसेंबर महिन्याची 15 तारीख, 16 तारीख आणि 17 तारीख लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण होणार आहे नोव्हेंबरचा हप्ता. आता अनेक जणांचं म्हणणं आहे उशीर झालेला आहे की आम्हाला 3000 रुपये येतील का, तर पैसे जे मंजूर झाले तुमचे तर हे 1500 रुपये प्रमाणेच तुमचे मंजूर झालेले आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला नोव्हेंबरचाच हप्ता मिळणार आहे. सध्याच्याला कधी येणार आहे? 15 डिसेंबरला काही महिलांना येतील, 16 डिसेंबरला काही महिला येतील आणि राहिलेल्या जेवढ्या महिला असतील त्या सगळ्या महिला 17 डिसेंबर. आता कोणत्या महिलांच्या खात्यात या पैशाचं वितरण होणार आहे त्यापेक्षा महत्त्वाचं नंबर आहे. पात्रतामध्ये लक्षात ठेवा, तुम्ही आता तुमची ekyc झालेली आहे, नसेल पडताळणी झालेली आहे, अनेक महिलांची पडताळणी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. मग नंबर 1 महिला ही अर्जदार असेल. आता अनेक काही पुरुष सुद्धा आहेत त्यात, तर तिथं तुम्हाला पैसे मिळणार नाही. महिला असेल तर पैसे जमा होते. त्यानंतर अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. अनेक महिला आहेत ज्यांनी लाडकी बहीण सुरू झाली त्यावेळेस त्या महाराष्ट्राच्या रहिवासी होत्या, फॉर्म भरला, पैसे सुद्धा येतात, परंतु त्यांचं लग्न कुठेतरी दुसऱ्या राज्यामध्ये झालेलं आहे आणि त्या सध्या महाराष्ट्राच्या रहिवासी नाहीत. अशा महिलांना पैसे येणार नाहीत, फक्त महाराष्ट्राच्या रहिवासीला पैसे येतील. ठीक आहे. अर्जदाराचं वय वर्ष 21 ते 65 दरम्यान असेल तरच तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता जमा होईल. ज्या महिन्यात महिलांचं 66 वर्ष झालेलं आहे पूर्ण, ठीक, अशा ज्या महिला आहेत म्हणजे 65 वर्ष पूर्ण झाले, 65 वर्ष पूर्ण होऊन 65 वर्ष अधिक 1 महिना, ठीक आहे, 2 महिना, 3 महिना असे काहीतरी झाले, या महिलांना पैसे येणार नाहीत, 21 ते 65 मध्ये येतील. त्यानंतर अर्जाचं बँक खातं आधार लिंक आहे का बरं, आधारला तुमचं बँक अकाउंट लिंक आहे का ते चेक करायचं असेल तर नोव्हेंबरचा हप्ता येणार आहे. त्यासोबत कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयापर्यंतच असावं. 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त असेल तर लक्षात ठेवा तुम्हाला लाडकी बहिणीचा हप्ता येणार नाही. 2.5 लाख रुपयापर्यंत आहे का तर येतील, त्यापेक्षा जास्त असेल तर पैसे येणार नाहीत. त्याच्यानंतर आउटसोर्स केलेले कर्मचारी, स्वयंसेवी कर्मचारी यांना 2.5 लाख रुपयापर्यंत उत्पन्न असेल, कॉन्ट्रॅक्ट बेसवर जे कर्मचारी आहेत त्यांना तर चालतं, पण 2.5 लाख रुपये जास्त असेल तर पैसे येणार नाही. आता पात्रतामध्ये अजून महत्त्वाचा निकष आहे, लक्षात ठेवा, अर्जदार खालीपैकी कोणताही एक असावा, कुठलाही एक, एक म्हणजे एक विवाहित स्त्री असेल चालतं, विधवा असेल एकच, एक म्हणतं लक्षात ठेवा, एक पाहिजे, एकच, ठीक आहे, किंवा घटस्फोटित स्त्री एकच, ठीक आहे, बेबंद किंवा निराधार महिला एकच, आणि दुसरी जी महिला असेल तर कुटुंबातील एक अविवाहित महिला ही दुसरी महिला असावी. म्हणजे तुमचं पिवळं रेशन कार्ड आहे किंवा केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, त्या रेशन कार्डवर समजा इथं हे पिवळ्या रंगाचे, इथं पिवळा पेनच घेतो मी, ओके. बघा समजून घ्या की हे पिवळं रेशन कार्ड आहे आणि दुसरं जे रेशन कार्ड आहे तर हे केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, इकडे हे केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे. याच्यामध्ये केशरीमध्ये जर एक विवाहित महिला असेल आणि दुसरी अविवाहित असेल तर या दोघी महिलांना पैसे येतील. ठीक आहे. पिवळ्या रेशन कार्डमध्ये सुद्धा सेम तसंच आहे, एक विवाहित महिला असतील पैसे येतील, दुसरी अविवाहित असेल पैसे येतील. परंतु जर आता या ज्या महिला आहेत इथं अजून एक महिला एक्स्ट्रा आहे, पैसे येणार नाहीत. इथं अजून एक महिला एक्स्ट्रा आहे, म्हणजे इथं 4 महिला लाभ घेताय, इथे 3 महिला लाभ घेताय, तर तुम्हाला पैसे येणार नाहीत. नोव्हेंबरचा हप्त्यापर्यंत शक्यता आहे, पण पुढचा जो डिसेंबरचा हप्ता आहे तो काटेकोरपणे पालन केलं जाणार आहे आणि पैसे येणार नाहीत. या महिला आहेत ज्या पात्र आहेत त्यांना त्यांच्या खात्यामध्ये पैशाचं वाटप हे 15 डिसेंबर, 16 डिसेंबर आणि 17 डिसेंबरला होत आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर जर तुम्ही पाहिलं असेल इकडं तर उद्यालाच 15ला तुम्हाला पैसे सुद्धा खात्यात येणार आहेत आणि 15 डिसेंबर पासूनच न्यायालयाच्या भरती प्रक्रियेला सुरुवात होत आहे. फॉर्म भरा न्यायालयाचा, त्याची लिंक मी तुम्हाला पाठवून देईल, काळजी करू नका. आपला नंबर आहे, या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपला हाय पाठवा न्यायालय पदभरती, तर तुम्हाला आपली बॅच लवकरात लवकर जॉईन करून घ्या. अनेक जण आहेत ज्यांनी पोलीस पाटील भरतीची आपली बॅच घेतली होती, इतरही भरतीच्या बॅच घेतल्या आहेत, तर त्यांना आता जालना जिल्ह्यात झाले तर खूप सारे पोलीस पाटील झालेले आहेत. तर तुम्हाला सुद्धा न्यायालयात शिपाई व्हायचा असेल आणि तुमची 7वी पास असेल, 10वी असेल, 12वी असेल तर लवकर संपर्क करून घ्या. ठीक आहे, थांबतोय. सगळ्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या. खाली नंबर दिलेला आहे बघा, हा जो नंबर आहे तर कोणी संपर्क करायचा आहे, ज्यांना ही बॅच जॉईन करायची त्यांनी संपर्क करायचा आहे. तसं तुम्हाला खात्यात पैसे येतील. आणि eKYCच्या संदर्भामध्ये असा जर हा आधार क्रमांक eKYC प्रक्रिया पूर्ण झालेली असं जर येत असेल तर तुम्हाला परत eKYC करायची आवश्यकता नाही. काही महिलांची चूक झालेली आहे पण तरी पण त्यांना असं येत आहे तर त्याला सध्याच्याला कुठलाही पर्याय नाही. ओके, चलो ठीक, पैसे येतील तुम्हाला उद्या, परवा आणि तेरवा, 15, 16 आणि 17 3 दिवसामध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण होऊन जाईल.